डायरेक्ट सरळ सरळ म्हणता राव 400 रुपये द्या. अर्धे एकर 200 रुपये आणि 200 200 400 रुपये एकरी पंचनामेचे.
दोन फॉर्म आहेत ना आपले.
तुम्हाला कोणी पाहिजे? अरे दोन फार्म आहे, 50 फार्म आहे, पण वावर किती झालं? 20 आणि 20 40 गुंठे. 40 गुंठ्याला जर तुम्ही 400 रुपये मागत असले आणि तुम्ही सरळ म्हणता फोटो काढायचे, अमकं करायचे, तुम्हाला पाठवलं कोणी असं?
आता हे फोटो काढा. मोरा मॅडम, तुमचा नंबर असला त्यांना फोन,
मोरे मॅडमने सांगितलं 400 400 घ्या.
मोरा मॅडमला फोन करा ना तुम्ही.
ते सांगितलं तुम्हाला 400 400 घ्या म्हणून.
आम्हाला त्यांनी सांगितलं नाही, जेवढा फॉर्म भर.
नाही नाही, याचा अर्थ तुम्ही ज्या अर्थी तुम्ही म्हणता बा 400 द्या, 200 द्या, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला मोरे मॅडमने सांगितलं ना पैसे घ्यायचे. हं? काय नाही तो काय नाही रे भाऊ.
तुम्ही एक काम करा, यांना रेकॉर्डिंग करण्यापेक्षा आहे ना डायरेक्ट मोरा मॅडमला फोन लावा.
नाही, मला जे काम करायचे करीन मी ते. मला मला काय करायचे मी करेन. तुम्ही डायरेक्ट 400 400 मागायला लागले राव. आता सुने कोण 200 घेतले, किती गुंठे त्याच्यावर?
20 गुंठे.
हा, त्याला सुरुवातीला काय म्हणले? 200 पाठव. तुम्हाला त्या टायमाला वावर माहिती होतं किती.
एक काम करे,
तुम्ही जरा अर्धे एकर 200 200 400 400 रुपये घ्यायला लागले, तुम्हाला काय म्हणायचं?
ती यादी कुठे आहे? यादी कुठे आहे? हा
आणि ते बी उघड.
नाही नाही, यादी दाखवती गावातले आहेत ना ते तुम्हाला समजते ना आता.
गावातले तर नाही, अरे सरकारने दिलंय कशाला? हो, जाहीर केलंय कशाला?
दिलंय पण आता समोरचा माणूस समोरचा.
तुम्ही जरा असे एकराला 400 रुपये घ्यायला लागले, शेतकऱ्यांनी काय त्यांची आई घालायची सांगा बरं तुम्ही. तुम्ही कुशाल मोरे मॅडमचं नाव सांगता का तिने सांगितलं काय आहे?
एक
पैसे का? हे 100 रुपये घेतले, 200 रुपये घेतले. तुम्ही जर अशी यादी दाखवत असली प्रत्येक कोण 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 पैसे घेतले, मग आता काय करायचं शेतकरी?
आता त्याला आम्ही काय करणार आहे?
चला ठीक आहे, बघा तुमच्या हिशोबाने तुम्हाला काय करेल. कोण आहे?
2 मिनिटं बोला ना.
अरे कोण आहे?
बोला ना.
अरे कोण आहे मला सांगशील का नाही? आता मला कळलं तर पाहिजे ना. मोठे बुवा.
लावू तुम्ही,
काळे आहे आमच्या गावातलं.
अरे मोठा माणूस आहे का माझ्यापेक्षा लहान माणूस आहे भाऊ, मला कळलं पाहिजे.
हा, लहान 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 आहे तुमच्याकडे.
तुमच्यापेक्षा लहान आहे तुम्ही, डायरेक्ट आरे करायचं म्हणा त्याला.
हा काय हो साहेब? हा बोला. हा, मग त्याचे 400 रुपये. हा, 20-20 गुंठे क्षेत्र, 1 एकर क्षेत्र आहे मला, आणि 20-20 गुंठेचे दोन्ही पोरायचे आहेत समजा, ते 400 रुपये म्हणले. म्हणून मी म्हणलं असे एकरी जर 400 400 घेतले शेतकऱ्यांनी कसं करायचे? ठीक आहे, त्यांना सांगा. कारण असं आहे का बुवा शेतकरी एक तर मरायला लागले, तर असे जर प्रत्येक माणूस 400-400 रुपये जर समजा एखाद्या शेतकऱ्याकडे जर समजा जमीन एक तर एक एकर आहे, त्याची बाजारला माग पंचायत आहे, आणि तुम्ही जर 400-400 रुपये मागत असले तर मग कसं करायचं आम्ही? ते नाही आता डायरेक्ट मोरे मॅडमचं नाव सांगितलं ना, आणि ते यादी दाखवली कोण कोण किती घेतले, कोण कोण किती घेतले. आता 100.